नमस्कार. त्रिपुरारी पौर्णिमा, ज्याला कार्तिक पौर्णिमा असेही म्हणतात, यंदा 5 नोव्हेंबर 2025 रोजी हा दिवस साजरा केला जाणार आहे. या पौर्णिमेला म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला दिव्यांची आरास करणे, नदीत दीपदान करणे आणि सत्यनारायणची पूजा करणे यांसारख्या गोष्टींचे विशेष महत्त्व आहे. चला तर या त्रिपुरारी पौर्णिमेच्या बद्दलची आणखी माहिती, महत्त्व, पौराणिक कथा जाणून घेऊया. भारतीय संस्कृती आणि परंपरांमध्ये कार्तिक महिन्याचे विशेष आणि वेगळे महत्त्व आहे. म्हणून कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा खास असते. तिला त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा किंवा देवदिवाळी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता. याच दिवशी दीपदान करण्याचे महत्त्व आहे, कारण ते अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील विविध मंदिरांमध्ये दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यांवर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड, किल्ले दिव्यांनी सजवले जातात. अगदी रांगोळी सुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी मानले जातात. कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. त्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा उद्देश आहे. तुळशी विवाहाची सांगता सुद्धा त्रिपुरारी पौर्णिमेला होते. पौराणिक आख्यायिकेनुसार त्रिपुर नावाचा एक राक्षस होता. त्याने तीर्थक्षेत्री मोठी तपश्चर्या केली. ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन वर माग असे सांगितले. त्रिपुराने देवता, मनुष्य, निशाचर, स्त्री किंवा रोग यांच्याकडून मला मृत्यू येऊ देऊ नको आणि त्यांच्यापासून अभय मिळावे असा वर मागितला. ब्रह्मदेवाने त्यावर तथास्तु म्हटले. ब्रह्मदेवांच्या या वरामुळे त्रिपुरासूर भलताच माजला. त्याची 3 पुरे होती. ती आकाश संचारी होती. त्रिपुर त्या पुरात बसून त्रैलोक्याला त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासामुळे सर्व देव त्रासले आणि भगवान शंकरांना शरण गेले. भगवान शंकरांनी त्याची 3 आकाशसंचारी पुरे जाळून टाकली आणि त्रिपुरासुराला ठार मारले. ही घटना कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रदोषकाळी घडली. त्यामुळे कार्तिक पौर्णिमा प्रदोषकाळी असेल त्या पौर्णिमेला त्रिपुरारी किंवा त्रिपुरी पौर्णिमा असे नाव मिळाले. लोक त्या दिवसापासून दर कार्तिक पौर्णिमेला प्रदोषकाळी दीपोत्सव करून त्रिपुर संहाराचा आनंद व्यक्त करू लागले. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देशभरातील विविध भागांमध्ये जत्रा भरतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे असे देखील सांगितले जाते. त्यानंतर लक्ष्मीनारायणाचे पूजन करावे. लक्ष्मीनारायणाची षोडोपचार पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजा करणे या दिवशी उत्तम मानले गेले आहे. सत्यनारायणची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायण कथा आवर्जून ऐकावी असे देखील सांगितले गेले आहे. या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी त्यांची पूजा आरती करावी.
अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.